रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका कोकण पदवीधर मतदारसंघ जो हो आहे तो हा सहा पाच जिल्ह्यांचा मतदारसंघ असून त्यामध्ये खूप टफ आहे आम्हाला कारण दोन टर्ममध्ये मागचा उमेदवार निवडून आलेला आहे आणि त्यांनी फक्त मतदारांना गृहीत ठेवून एका ठिकाणच्या मतदारांना त्यांनी टार्गेटेड केलेलं आहे पण माझं तसं नाही मी पाचही जिल्ह्यामध्ये फिरतोय आणि पाचही जिल्ह्यातल्या मतदारांना मी संपर्क करतोय इकडच्या काही नेत्यांना संपर्क करतोय तिकडे मी पत्रकार परिषद सुद्धा घेतोय काल कणकवलीला पत्रकार परिषदेतली आज रत्नागिरीत घेतोय मी पत्रकार परिषद आणि कोकणाच्या विकासासाठी कोकण गेले कित्येक वर्ष विकासापासून परावृत्त राहिलेलं आहे तर त्याचा विकास व्हावा हा माझा ध्यास आहे आणि कोकणाचा विकास हा माझा विश्वास आहे तर आपल्या कोकणाच्या कोकणी माणसाचा आवाज बुलंद होण्यासाठी विधान परिषदेमध्ये बुलंद होण्यासाठी मला जायचंय कोकणामध्ये विधान परिषदेमध्ये त्यासाठी मी कोकणातल्या सर्व पदवीधर मतदारांना आव्हान करतो की मला तुम्ही जास्तीत जास्त प्रचंड मतांनी निवडून द्यावे असं मी कोकणवासियांना आणि कोकणातील पदवीधर मत मतदारांना मी विनंती करतो महायुतीचे महाविकास आघाडीचे उमेदवार असताना दोघांचं आव्हान असणार का हो ते दोघांचं तर आव्हान असणार आहे तरी पण मी माझा जनसंपर्क दांडगा ठेवलेला आहे आणि मी प्रत्येक मतदाराला माझे एक निवेदन पत्र पाठवलेलं आहे आणि माझा जाहीरनामा सुद्धा पाठवलेला आहे त्यामुळे बरच मतदारांचा मला फोन आलेला आहे मला रिस्पॉन्स मिळत आहे चांगल्या पद्धतीने मला असं वाटतंय की कुठेतरी हा परिवर्तन घडणार आहे आणि कोकणाला परिवर्तन घडवायचं आहे पण तुमची लढाई खरी डावकर विरोधात आहे की रमेश किऱ्यांच्या विरोधात आहे माझी खरी लढाई जी आहे ती डावकर विरोधात आहे मग रमेश किऱ्यांच्या विरोधात का नाही रमेश किरांच्या विरोधात पण आहे पण मला असं वाटतं की मला डावकऱ्यांच्या विरोधात जास्त लढाई असेल दिली नसल्यामुळे तुम्ही हो हो हो, हो। मला तिकडनं उमेदवारी न मिळाल्यामुळे मला कळलं की आता ही उमेदवारी का मला मिळत नाहीये त्याच्यामुळे मी त्याच्यात लक्ष न घालता मी माझं काम चालू केलं सहा महिन्यापासून बंडखोरी या प्रश्न को या मतदारसंघाचे प्रामुख्याने खास करून कोकणाचा पर्यटन जो कसा वाढेल त्याचा पर्यटनाबाबत विकास कसा होईल आणि पुणे मुंबई ठाणे आणि कोल्हापूर या साइडचे लोक या जवळच्या पर्यटनासाठी इकडे येण्यासाठी रस्ते कसे सुधारतील इकडचे की विकेंड हो विकेंडसाठी विकेंड़ येऊ शकतात ते लोक इतर सुट्ट्यांमध्ये इकडे पर्यटन तर पर्यटनला वा वाव मिळावा चालना मिळावी यासाठी खास करून प्रयत्न केले जाते